पावसाळी अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी सुद्धा विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. कोणत्याही घोटाळ्याविना नोकऱ्या दिल्या असं म्हणत बाळासाहेब थोरातांच्या प्रश्नांना फडणवीसांनी चोख उत्तर दिलेलं आहे. एकूण सत्तावन्न हजार नव्या नियुक्त्या केल्या गेल्या असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. एकूण सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना नोकऱ्या दिल्या असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. फडणवीस यांनी विधानसभेत विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना ही माहिती दिली आहे.
अध्यक्ष महोदय, यामध्ये दिसतंय का मध्यंतरी तलाठी संवर्गाची परीक्षा झाली आणि जे मार्क जे होते ते मार्क म्हणजे जितके मिळाले पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त मार्क मिळत आहेत. अध्यक्ष महोदय, हे पूर्णपणे एक कॉन्स्पिरसी सारखं आणि मोठ्या पद्धतीनं अनेक लोक त्यामध्ये सहभागी असलेले अशा प्रकारचं हे पेपर फुटीचं होतं आणि त्याच्यामधून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार होतो अशा प्रकारचं चित्र आहे.
आतापर्यंत आपण घोषित केलं होतं पंच्याहत्तर हजार भरतींचं, आपण परीक्षा कंडक्ट केल्या आणि हे सरकार आल्यानंतर सत्तावन्न हजार चारशे बावन्न नियुक्ती आदेश दिल्या. सत्तावन्न म्हणजे परीक्षा कंडक्ट करून विथ नो डिफॉल्ट सत्तावन्न हजार चारशे बावन्न. आता इतकी भरती आपण केली, हा एकमेव गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. या व्यतिरिक्त पेपर फुटीचा कुठलाही गुन्हा, म्हणजे आता पेपर फूट आहे की नाही हे नंतर एस्टॅब्लिश होईल, कारण शंभर टक्केपैकी त्याला फक्त अठ्ठेचाळीस प्रश्न आले आहेत, पण तरी देखील आपण त्याच्यावर कारवाई केलेली आहे. या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला नाही. पण मला एक लक्षात आणून द्यायचं आहे आणि ही फार महत्वाची माहिती मी आपल्या लक्षात आणून देतो आहे, कारण आपण ज्यावेळेस स्वीपिंग अशा प्रकारचे स्टेटमेंट करतो त्यावेळी युवांमध्ये एक त्याच्या संदर्भातली गैरविश्वास तयार होतो.